नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण विकासवाडी ह्या गावात आलेलो आहे. तर पहिला माझ्या NYP animal health या यूट्यूब चॅनेलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इथे विकासवाडीमध्ये एका शेतकऱ्याला आपले एक फॅट प्लस हायड्रेटचं प्रोडक्ट दिलं होतं. तर त्याचे आपण आज त्यांच्याकडून रिपोर्टची माहिती जाणून घेऊया. त्यांच्याकडे टोटल एक साधारण 10-12 जनावर आहेत. त्यातल्या 4 गायींना, 4 गाई दुधाच्या आहेत. तर 4 गायींसाठी ते प्रोडक्ट आता सुरू केलेलं आहे. तर बघूया त्यांच्याकडून माहिती घेऊन काय रिपोर्ट त्याचा आलेला आहे. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
माझं नाव सुभाष सोपान जावीर, राहणार विकासवाडी,
हां,
जिल्हा कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
तालुका कागल. हां, तर साधारण आता तुमच्या 4 गायींसाठी तुम्ही प्रोडक्ट वापरलेला आहे.
होय.
तर 4 गायींचं म्हणजे काय माहिती सांगा, कोणती कधी व्याली आणि काय काय माहिती त्याची.
आमच्या 3 गाई आता येऊन पण 4 महिने झाले.
बर
4 महिने आता दूध आमचं तसं कमीच झालं ते.
बर, किती दूध होतं आधी आणि आता किती आहे?
4-4 लिटर दूध होतं आधी.
बर,
आता तुमचं प्रोडक्ट वापरल्यापासून साधारणतः 800-900 मिली वाढले.
800-900 मिली वाढले एका गाईचं, 2 टायमाचं मिळून वाढले.
हो, एका गाईचं. होय, 2 टायमाच मिळून.
आणि साधारण 3 गायींना घालायला आहे.
होय.
चौथ्या गाईला घातलंय ना तुम्ही?
अजून तरी नाही, आता 2-3 दिवस वापरावले.
2-3 म्हणजे चौथ्या गाईला घालाय नाही.
घाला नाही अजून.
3 गायींचं 800-900 मिली पकडलं तर साधारण एक 2.5 ते 3 लिटर दूध वाढले म्हणू शकतो.
वाढलंय, वाढलंय. होय.
आणि फॅटमध्ये काय फरक जाणवलाय?
फॅटमध्ये आधी फॅट होता आमचा 3.6, 3.7 असं लागायचं.
बर,
आता तुमचे प्रोडक्ट वापरल्यापासून कमीत कमी 4, 4.5, 4.6, 4.7 असं फॅट लागते.
3.6 आधी लागायचं,
3.6 लागायचं आधी, आता 4.7, 4.6 असं लागतंय.
आता लागतंय 4.7 वगैरे. बरोबर. मग फॅटमध्ये दूध 800-900 ml वाढलं, पण फॅटमध्ये साधारण 7 ते 8 पॉईंटचा तर फरक दिसतोय.
फरक पडला, फरक पडला. होय, फरक पडला.
म्हणजे फॅट जास्ती चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे.
वाढलाय, वाढलाय.
बरोबर. मग एकंदरीत फॅटचा परिणाम जास्ती वाटत आहे दुधापेक्षा.
नाही, अजून पण आता सुरुवात आहे, वाढेल.
हा हा, आता टोटल किती दिवस झाले वापरून हे प्रोडक्ट?
आमचं आता एक 10 दिवस झाले, 10-12 दिवस झाले.
10 दिवस, 10-12 दिवस झाले. बर, चालेल. तर आता असंच म्हणजे इतर पण आता जो रिपोर्ट आलाय तो,
नाही, जो घेणार आहे त्यांना पण मी सांगेन घाला, वाढणार.
हा,
आम्हाला तर आला
तुम्हाला म्हणजे प्रोडक्ट बद्दल काय वाटतंय, म्हणजे प्रोडक्ट चांगला आहे की नाही?
प्रोडक्ट आता तरी आम्हाला अजून, आता मी पहिल्यांदा घेतलंय, आता दुसऱ्यांदा घेणार आहे.
बर,
आता तरी आम्हाला खात्री म्हणजे पटली आहे.
पटली, थोडी खात्री आली आहे. हा
अजून तर घेणार तर घ्यावं,
हा हा, जे तुम्हाला प्रोडक्ट इतरांनी पण निश्चितपणे म्हणजे घेतलं तर फायदा होईल त्यांना असं वाटतंय.
फायदा होणार, नक्की नक्की होणार.
बरं बरं, चालेल, ठीक आहे सर. असंच कंटिन्यू आपला प्रोडक्ट वापरत राहा आणि इतर पण शेतकरी बांधवांना ही माहिती देत जावा.
घेणार, देणार, देणार, देणार.
ठीक आहे, ओके, धन्यवाद sir.
Thank you, thank you.
Okay okay.